नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही प्रवास करताना आम्हाला एक घाट लागतो, तो आहे varandha ghat. तर सगळे लोक म्हणतात की हा घाट खूप म्हणजे डेंजर आहे, भीतीदायक आहे. तर चला बघूया ह्या व्हिडिओमध्ये की हो घाट कसा आहे. तुम्ही पण बघा की कशी वळणं आहेत, कसं कॉर्नर आहे. सगळे लोक म्हणतात की याच्यात ब्लाइंड स्पॉट वगैरे आहेत. तर आपण बघूया तो घाट कसा आहे. या घाटामध्ये गाडी खूप स्लो चालावी लागते. आतापर्यंत आम्हाला शार्प कॉर्नर्स लागलेलेच आहेत आणि खूप ब्लाइंड स्पॉट्स पण आहेत आणि कन्स्ट्रक्शन पण चालू आहे पुढं. म्हणून आम्ही जरा जल्दीच निघलोय का की जास्त गर्दी नाही होणार. ह्या घाटामध्ये खूप असं ॲक्सिडेंट्स होतात असं बोलत आहेत लोक, तर त्याच्यासाठीच आपल्याला आपली गाडी स्लो चालवावी लागते. इथं कॉम्पिटिशन करायचं काही गरज नाही आहे, की आपला जीव आपणच वाचू शकतो. असं तर खूप सुंदर माउंटेन व्ह्यू दिसायला इकडनं. पावसामध्ये तर हा घाट खूप सुंदर दिसतो. आता वाटायला जसं ऐकलं होतं तसंच आहे हो घाट. आणि इकडं कुठल्या पण मोबाईलला नेटवर्क नाही आहे, मतलब कुठल्या पण सिमला नेटवर्क नाही आहे. तर आपण सेफ्टीसाठी हेल्मेट, सीट बेल्ट, कम्फर्टेबल सगळं पाणी बिणी घेऊनच निघलेलं बरं आहे ह्या. आणि काय पण तुमची अगर लहान वगैरे मुलं असली तर खायला पियाला, का इकडं काय शॉप्स वगैरे काहीच नाही आहे. तो घाटच आहे. जसं की बघितलं होतं की तो घाट 18-19 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर भेटतील तुम्हाला सगळी दुकानं वगैरे, बट या घाटामध्ये नाही भेटणार. आणि असं मला बघून वाटायला की या घाटामध्ये रात्री प्रवास न केलेलाच बरा आहे.
कारण की या घाटामध्ये एक पण लॅम्प लाईट वगैरे कुठलंच लाईट नाही आहे, तर आपले फक्त गाडीचेच लाईट असू शकतात. व्ह्यू तर सुंदर आहे मित्रांनो, बघा सगळ्याकडे माउंटेन्स माउंटेन्स आहेत. फक्त एकच आहे की रोड खतरनाक आहे. आणि इकडं पावसामध्ये लँडस्लाइड्स पण खूप होतात, तर जे लोक पावसामध्ये प्रवास करतात ह्या घाटावरून त्यांना जावं लागतं, तर त्यांनी जरा सावधान व्हावे, म्हणजे शिस्तीत जावे बघून. तसं इथं हे सगळं पावसामध्ये खूप सुंदर दिसतो हा घाट. खूप सगळे धबधबे पण असतात इथं, खूप लोक व्हिजिट करतात पावसामध्ये हो घाट. म्हणतात की पावसामध्ये खूप सुंदर दिसतोय आणि सगळे जास्तीत जास्त लोक इकडे फोटोशूटसाठी येतात. आपल्या ह्या गाडीच्या पार्टमुळे आपण जास्त बघू नाही शकत, अगर पुढचं टर्न वगैरे, तर आपल्याला व्यवस्थित मारावी लागते गाडी, टर्न वगैरे कुठे आहे काय आहे बघून, की एकदम टर्न येतो आणि आपण समजू नाही शकत. आणि पुढचा माणूस पण खूप स्पीड येतो, तर आपल्याला आपली सेफ्टी पाहिजे तर आपल्याला स्लो जावं लागतंच. खूप असे किस्से ऐकलेले आहेत मी, म्हणजे खूप लोकांना की असं आहे या घाटामध्ये भूत आहे ते आहेत, बट आपण सेफली गेलो तर आपल्याला सगळं व्यवस्थित होईल. खूप ग्रीनरी आहे घाट, पावसामध्ये तर खूपच छान दिसणार. तर की बघू शकता तुम्ही रोड, आता जरा जास्त गर्दी नाही आहे कारण की सकाळचा टाइम आहे. असे टर्न्स खूप डेंजर असतात, तर आपण स्लो चालावी गाडी. व्ह्यू खूप सुंदर आहे इथून. तर रात्रीचा अगर तुम्ही फॅमिली बरोबर म्हणजे आई बाबा लहान पोरं असं जात असेल तर हा घाट अवॉइड करा. इथे किल्ला, ब्युटिफुल व्ह्यू. इकडनं रोड जरा खूप खराब आहे, तर इथे आता कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे.
इथं खूप सगळे मंकीज पण आहेत. तिकडं खूप ब्युटिफुल व्ह्यू आहे आणि पावसात मी सांगितलं तसं पावसात तर खूपच सुंदर दिसणार आणि पावसात तर जास्त लोक इकडे व्हिजिट करतात त्या घाटला. पण लेफ्ट साईडला सेफ्टी जास्त नाही आहे, डीप व्हॅली आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही हे कट्स वगैरे खूप हळू घेऊ शकता की खूपच डीप व्हॅली आहे. तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसत असणार की नाही माहीत नाही, बट इकडे एक छोटंसं मंदिर पण आहे. इकडे खूप लोक व्हिजिट करतात हे स्पॉट बघण्यासाठी, खास खास इकडे फोटोशूट करण्यासाठी. आणि इकडे मे बी छोटे छोटे वेंडर शॉप्स आहेत, भजी, चहा, मॅगी. जास्त काय मोठे नाही आहेत, बट थोडे थोडे छोटे छोटे आहेत एन्जॉय करण्यासाठी. बट असं मी बघू शकतो, पण हे खूपच डीप आहे. लेफ्ट साईड खूप रिस्की आहे. इथून पुढे थोडा रोड जरा खराब आहे. इकडं पुढं अजून थोडे शॉप्स आहेत म्हणजे नाश्ता चहासाठी. या घाटमध्ये खूप सगळे ब्लाइंड स्पॉट्स आहेत आणि असे बोर्ड पण लावलेले आहेत सावधानचे. खूप डीप व्हॅली आहे. बघा मित्रांनो, मी थांबलेलो आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. खूप डीप व्हॅली आहे, खूप म्हणजे खूप. आणि तिकडे एक छोटंसं मंदिर दिसालय, म्हणजे तुम्हाला दिसालय की नाही माहीत, बट खूप डीप आहे. थंडगार वारं आहे, मस्त आहे व्ह्यू, बट खूपच डीप आहे. तर लेफ्ट साईड खूप रिस्की आहे, जसं की मला सांगू शकता. हे बघा, रोड पण खूप खराब आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे, बट कन्स्ट्रक्शन कुठं चालू आहे दिसत नाही झालंय. तर हे घाटाचे रोड पहिला प्रॉपरली करून घेण्यात यायला पाहिजे, का की हे रोड खूप इम्पॉर्टंट आहे. लोक खूप ट्रॅव्हल करतात, लोकांना इथूनच त्यांच्या कामाला पण जावं लागतं असणार. आम्ही तर फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करायलो तर आम्ही तुमच्याबरोबर एक्सपिरियन्स शेअर करायलो की तुम्ही नेक्स्ट टाइम कधी पण व्हिजिट केला तर ह्या घाटापासून सावधान राहा, हळू जावा, सेफ्टी राखा. बघू शकता कसे ऍक्सिडेंट्स वगैरे होतात, म्हणून सेफ्टी खूप इम्पॉर्टंट आहे. तर की तुम्ही बघू शकता हे घाटामध्ये राईट साईडला पण काहीच सेफ्टी नाहीये, ऍटलीस्ट काय तर सेफ्टी राहायला पाहिजे. आणि खूप छोटे रोड. राईट साईडला बघा सेफ्टी काहीच नाहीये, फक्त झाडं आहेत आणि रोड पण खूप खूप खराब झालाय.
तुम्ही बघू शकता रोड किती खराब आहे आणि सेफ्टी तर राईट साईडला बिलकुलच काही नाही आहे. फुल डीप व्हॅली आहे राईट साईडला पण. रात्री जर दोन गाड्या आल्या तर जरा अवघड आहे का की सेफ्टी काहीच नाही आहे, राईटला पण नाही आहे, लेफ्टला पण नाही आहे. खूप कंजेस्टेड रोड आहे हो. बघू शकता समोरच की राईट साईडला काय सेफ्टी आहे. असा आता वरंधा घाटामध्ये बघू शकता कन्स्ट्रक्शन आता सध्या चालू आहे आणि हा रोड असाच आहे आणि त्याच्यामुळे खूप वेळ होतो इकडे जायला. नाही तर अगर रोड चांगला असता तर लवकर पण पोहोचू शकतो, बट हे सगळे रोड असेच आहेत, तुम्ही बघा. आता हा रोड मोठा करणार आहे, त्याच्यामुळे हे फुल कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहे. समोर बघू शकता काम चालू आहे. राईटला काही तर बांधण्यात येत आहे, म्हणजे कंपाऊंड टाईप असं आहे. बट रोड आता सध्या खूपच खराब आहे. घाटामध्ये तुम्हाला अगर लवकर पोहोचायचं असेल तर असं नाही होणार का की एक तास नाही तर अर्धा तास तर लेट होणारच, का की ट्रॅफिक पण होणार. मोठी गाडी आली तर बाकी सगळ्या गाड्या अडकून राहणार, का की इकडे एक साईडमध्ये काम चालू आहे आणि इकडे रोड खूप खराब आहे, तर स्लोच जाणार आम्ही, स्लो जावंच लागणार. आणि रात्रीचं तर हे शक्यच नाही आहे. सकाळचं आता जरा दिसायला तर रात्रीचं खूप कन्फ्यूज होणार, खूप ट्रॅफिक वगैरे असणार आणि कट्स ब्लाइंड स्पॉट्स वगैरे दिसणार नाहीत तेवढे प्रॉपरली. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी सकाळचाच प्रवास करावा हा घाटाने गेले तर. आणि ताम्हिणी घाट आणि ह्या घाटामध्ये हेच अंतर आहे की ताम्हिणी घाट ह्या घाटापेक्षा बरा आहे. ह्यो घाट खूप डेंजर आहे असं सगळे बोलत होते आणि आम्ही पण प्रत्यक्षात बघितलोय हा घाट डेंजर आहे. आता घाट संपलेला आहे. Thank you.